नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या जबरदस्त अशा रोमॅन्टिक भागामध्ये आपलं स्वागत आहे. आता ईश्वरी रस्त्याने चालत चाललेली असते, त्याच वेळेला अर्णव त्याच रस्त्याला गाडी चालवत असतो आणि मग तेव्हाच त्याचं लक्ष ईश्वरीवर जातं आणि तो म्हणतो की ही मिस इंदोर आहे का? आणि तिकडे त्याचं लक्ष जातं. त्याच वेळेला ईश्वरी रस्त्यावरून चालत असते आणि तो पटकन गाडी तिच्या बाजूने वळवतो आणि तिथेच बाजूला उभी करतो. आता गाडीच्या ब्रेकचा जोरात आवाज आल्यामुळे ईश्वरी देखील घाबरते आणि पटकन बाजूला बघते तर ती अर्णवची गाडी असते आणि ईश्वरी मनातच म्हणते की हा भडकूचंद हा इथे काय करतोय? त्यामुळे आता ईश्वरी ही अगदी घाबरतच त्याच्याकडे बघत असते आणि अर्णव हा गाडीमधून बाहेर उतरतो आणि म्हणतो की मिस इंदोर, तू इथे काय करतेस? त्यावेळेला आता इथे ईश्वरी म्हणते की मी इथे रस्त्याने चालत चालले होते घरी. तेव्हा तो म्हणतो की काय इतका उशीर झाला, पण तू तर दुपारी ऑफिसमधून निघाली होतीस ना, मग तुला इतका उशीर कसा काय झाला असं तो विचारतो. त्यावेळेला आता ती म्हणते की ते ना, मग तो पटकन बोलतो की अगं तुझी फक्त बोलताना जीभच फास्ट चालते, तोंडच पटापट चालतं, फक्त पाय चालत नाहीत का तुझे? म्हणजे इतकापासून निघालीस, अजून ऑफिसमधून घरी पोचली पण नाही आहेस. ईश्वरी म्हणते की ते काय ना, आज माझी ऑफिसमधून सुटका झाली ना, म्हणून मग मी काय केलं तर थोडा वेळ गणूबाप्पाच्या मंदिरामध्ये बसले होते आणि त्याचे आभार मानले. त्यावेळेला लगेच अर्णव म्हणतो की थोडा वेळ थोडा वेळ म्हणजे बराच वेळ झाला गं तुला, म्हणजे दुपारपासून आत्तापर्यंत तू ऑफिसमध्ये पोचायला हवी होतीस. तेव्हा आता ईश्वरीकडे तो बघतच राहतो आणि नंतर मग ईश्वरीला तो म्हणतो की आज दुपारी मी ऑफिसमध्ये जरा जास्तच बोललो. त्यावेळेला मग पटकन ती बोलून जाते की चलता है, काय ना अर्णव सर असेच आहेत आणि याची सवय झालेली आहे मला. त्याच वेळेला मग आता इथे अर्णव पुढे म्हणत असतो की काय ना, तू ऑफिसमध्ये नव्हतीस म्हणूनच मी असं ब बोलतोय तुला. त्यावेळेला लगेच ती म्हणते की बरं बरं अर्णव सर, आता तुम्ही असं काही बोलून म्हणजेच रिक्वेस्ट करून मला ऑफिसमध्ये परत बोलवू नका हां, आता मी काही ऑफिसमध्ये परत येणार नाही आहे. तेव्हा तो लगेच तिला बोलून दाखवतो की इम्पॉसिबल, असं मी काहीही करणार नाही आहे, मी उगीचच कशाला तुला बोलू. आता खरं तर तू ऑफिसमध्ये नाही आहेस ना दुपारपासून, तर मला अगदी पीसफुल वाटतं आहे, अगदी शांत, आणि तुला माहिती आहे की मला आनंदही झाला आहे. I am very happy now, कारण फायनली मला एक वेल मॅनर्ड पी ए सापडणार आहे, जी व्यवस्थित माझे काम व्यवस्थित बघेल आणि सगळं काही व्यवस्थित होईल, आणि तुझ्यासारखी ट्रबल मेकिंग व्यक्ती ही ऑफिसमध्ये तर नसणारच ना.
तेव्हा मग ती म्हणते की सर तुम्ही हे सगळं काय बोलताय, ट्रबल मेकिंग वगैरे, मी माझं काम ऑफिसमध्ये व्यवस्थितच करत होते हां, मी असं काहीही चुकीचं वागलेले नाही आहे, मी ना माझं काम चांगलंच करत होते, म्हणूनच मला तुमच्या ऑफिसमध्ये इन्सेंटिव्ह मिळालं ना. त्यावेळेला लगेच अर्णव बोलून दाखवतो की हां ते इन्सेंटिव्ह ना तुला ऑफिसची पॉलिसी होती म्हणून मिळालं हां, नाहीतर जर ऑफिसमध्ये शिक्षेची पॉलिसी असती ना तर तुला भयंकर शिक्षा मिळाली असती, पनिशमेंट्स मिळाले असते. मग कसं आहे, मोठ्याने बोलण्यासाठी पनिशमेंट, नको तिथे नाक खुपसण्यासाठी पनिशमेंट, प्रत्येक गोष्टीसाठी मग तुला ऑफेन्स सहन करावं लागलं असतं, मग बसली असतीस जन्मभर ऑफिसमध्ये शिक्षा भोगत. त्यावेळेला मग ईश्वरी म्हणते की हेच हेच असतं तुमचं. त्यावेळेला काय ना की प्रत्येक वेळेला तुम्ही मला असंच बोलत असता, नेहमी तिरकस आणि नेहमीच वाकडं, आणि प्रत्येक वेळेला तुम्ही दुसऱ्यांच्या मनाला लागेल असंच बोलता, म्हणून तर मी तुम्हाला बोलते ना की जर तुम्ही जरा जरी चांगलं बोलला असतात ना तर मी कदाचित ऑफिसमध्ये येण्याचा विचार केला असता, परंतु तुम्ही तसं करतच नाही. त्यावेळेला मग आता लगेच अर्णव म्हणतो की it's okay, anyway आता माझ्या एक्स एम्प्लॉईबरोबर असं रस्त्यात भांडून उभं राहून मला बरोबर वाटत नाही आहे, हे बरोबर नाही आहे हो की नाही. तेव्हा लगेच ती म्हणते की आत्ता मला खरे अर्णव सर आल्यासारखे वाटले, हेच आहेत खरे अर्णव सर, काय ना भांडल्याशिवाय तुम्ही अर्णव सर वाटतच नाही. त्यावेळेला मग आता लगेच तो तिच्याकडे बघतच राहतो आणि म्हणतो की मिस इंदोर हे काय बोलतेस तू, झालंय तुझं बोलून. त्यावेळेला आता लगेच ईश्वरी म्हणते की हो झालंय. मग अर्णव तिला म्हणतो की बरं ठीक आहे, आता आजपासून तू ऑफिस सोडलेलंच आहेस, तर मग आता तू माझी एक्स एम्प्लॉई आलीस खरं तर, म्हणूनच आता आज मी खूप हॅप्पी आहे की मला माझं काम चांगल्या पद्धतीने करायला मिळणार आहे पुढे. मग आता एक काम करूया आपण, मी आज तुला एक डिनर ट्रीट देतो, एखाद्या फाईन डाईनमध्ये माझ्याकडून तुला स्पेशल डिनर ट्रीट असं म्हणून आता तो ईश्वरीला सांगतो. त्याच वेळेला आता ईश्वरी म्हणत असते की म्हणजेच ती त्याच्याकडे अगदी दक्क होऊन बघतच राहते. त्याच वेळेला अर्णव तिला म्हणायला लागतो की काय झालंय ॲक्च्युली, काय ना तुझी ऑफिसमधून सुटका तर झाली आहे, परंतु मलाही चांगलंच वाटतंय, कारण या सगळ्या गोष्टींमध्ये आता ऑफिसमध्ये तू मला डिस्टर्ब करायला नसशील ना, म्हणजे तुझी चिडचिड तुझी बडबड ऑफिसमध्ये असणार नाही, सगळं काही शांत वातावरण असेल, शिवाय तुझी ही जी काही नेहमीचीच बडबड असते, टॉकिंग नॉनसेन्स टॉकिंग, ही तर मला ऐकायला मिळणार नाही ना. त्यावेळेला मग आता ईश्वरी म्हणते की हेच हेच असतं तुमचं, म्हणून तर मला तुमचा राग येतो, कधी कधी तुम्ही एकही शब्द असा व्यवस्थितपणे बोलत नाही, प्रत्येक वेळेला नुसतं तिरक्यातच बोलत असता, तिरकसपणे, म्हणूनच तर मनाला लागतं सर, आणि प्रत्येक वेळेला ना तुम्ही मनाला लागेल असंच बोलत असता. आणि तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही आता थोडं जरी चांगलं बोलला असतात ना तर कदाचित केला असता मी विचार ऑफिसमध्ये येण्याचा.
परंतु तुम्ही तसं काहीच बोलत नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला असं नुसतं लागेल मनाला असंच बोलता. आणि खरं तर अर्णव सर, माझी इच्छा नाही आहे आता ऑफिसमध्ये काम करण्याची, कारण काही झालं तरीही आता तिथून माझी सुटका मिळाली. आता अर्णव रागाने बघतो आणि म्हणते की हे बघा सर, आता ना तुम्ही माझ्याकडे डोळे वटारून बघू नका, मी काही तुम्हाला घाबरणार नाही आहे. आता माझी जी भीती होती ना ती निघून गेली आहे. मेरा लॉकेट मेरे जेब में है. मी काय आता तुम्हाला घाबरणार बिबरणार नाही आहे, असं सरळ ती अर्णवला बोलून दाखवते आणि म्हणते की आता जोपर्यंत लॉकेट माझ्याकडे होत तुमच्याकडे होतं तोपर्यंत या सगळ्या गोष्टी होत्या, परंतु ठीक आहे, आता मात्र मी काही या गोष्टीला घाबरणार नाही आहे. आणि ठीक आहे अर्णव सर, तुम्ही बोलताय ते ठीक आहे. अर्णव आता पटकन तिला बोलतो की ठीक आहे सगळं जाऊ दे, डिनर. तेव्हा मग ती म्हणते की ओके चालेल, डिनर चालेल, परंतु अर्णव सर काय ना आजची डिनर जी ट्रीट असेल ना ती माझ्याकडून तुम्हाला असणार आहे. कारण काय ना की मलाही आज खूप आनंद झाला आहे, मी फायनली ऑफिसमधून सुटली आहे ना, तर खरं तर आजची ही डिनर ट्रीट माझ्याकडून तुमच्यासाठी. खरं तर कसं आहे ना सर की तुम्ही मला डिनर ट्रीट देताय ते ठीक आहे, परंतु काही झालं तरीही आजचा आनंद हा स्पेशल आहे ना, तुम्हीही आनंदी आहात आणि मीही आनंदी आहे. आजच्या या आनंदामध्ये आपली शेवटची भेट, पुन्हा कधी भेटू पुन्हा नाही काही माहिती नाही, म्हणून आज आपण भेटूया. तेव्हा मग आजची जी ट्रीट आहे ती तुमची माझ्यापासून सुटका झाली म्हणून नाही का, की माझी तुमच्यापासून सुटका झाली याच्यासाठी आहे. म्हणूनच आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे. आणि त्याच वेळेला इथे अर्णव आता तिला गाडीचा दरवाजा उघडून देतो आणि तिला बसायला सांगतो. तेव्हा ईश्वरी बी कम्फर्टेबल असं म्हणून तो तिला बसायला सांगतो. आणि अर्णव इतकं सगळं चांगलं वागतोय हे पाहून ईश्वरीला तर अगदी धक्काच बसलेला असतो की अर्णव माझ्याशी इतकं चांगलं वागू शकतो. त्यानंतर आता अर्णव हा गाडीमध्ये येऊन बसतो आणि ईश्वरी ही त्याच्याकडे लांबून बघतच असते. नंतर अर्णव गाडीमध्ये बसतो आणि गाडीचं सीट बेल्ट आता तो लावून घेतो आणि हे सगळं ईश्वरी पाहत असते आणि तिला पाहून जबरदस्त असा धक्का बसलेला असतो. ती आता अर्णवकडे पाहतच असते, कारण अर्णवचा हा एक वेगळा चेहरा ईश्वरीला बघायला मिळालेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अर्णव आणि ईश्वरी एके ठिकाणी गाडीमधून उतरतात. नंतर अर्णव म्हणतो की हे काय हॉटेल कुठे इथे? तेव्हा ईश्वरी म्हणते की सर ते काय समोरचा जो स्टॉल आहे ना तेच आहे ते. तेव्हा अर्णव म्हणतो की काय, मी तर तुला हॉटेलमध्ये जाऊ बोललो होतो ना. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर तिकडे तर बघा समोर. अहो तुम्ही काळजीच करू नका, जे काही या इथे स्टॉलवर मिळतं ना पाणीपुरीच्या ते तुम्हाला ती चव ना कुठेही मिळणार नाही. अगदी मजेशीर एकदम बढिया चव आहे इकडची. तुम्ही इकडची जर चव खाल ना तर तुम्ही बाकीच्या सगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलला विसरून जाल. सर इथे पाणीपुरी एकदम बढिया मिळते, एकदम बढिया. तेव्हा मग आता लगेच तो तिकडे हात दाखवून म्हणतो की काय म्हणजे आपण इथे असं उभं राहून खायचं आहे का? तेव्हा मग सरला असं ती म्हणते की सर तुम्हाला उभं राहायचं आहे तर उभं राहून खा किंवा बसायचं तर बसू पण शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
पण इथलं जे वातावरण असतं ना एकदम बढिया असतं. तुम्हाला इतकं आवडेल म्हणून सांगू. कसं आहे ना, आजपर्यंत मी इथेच खात आली, आता तुम्हाला मी इथेच पार्टी देते असं म्हणून आता ती त्याचा हात धरते आणि त्याला घेऊन जात असते. आणि त्यावेळेला ईश्वरी ही अर्णवचा हात धरते. तेव्हा अर्णव हा तिच्याकडे म्हणजे अगदी अनएक्सपेक्टेडपणे पाहत राहतो, कारण ईश्वरीने अचानकच त्याचा असा हात धरलेला असतो आणि कोणीतरी मुलगी ही पहिल्यांदाच अर्णवच्या अशा प्रकारे हात धरून त्याला हक्काने घेऊन चाललेली असते. त्यावेळेला आता अर्णवला ईश्वरी ही हाताला धरून आणते आणि म्हणते की भिया दो पाणीपुरी बनाना. तेव्हा मग आता त्याला ती विचारते की सर तुम्ही तिखट खाता की मीडियम? कसं आहे ना, पाणीपुरी तिखट मीडियम असं असतं, म्हणूनच तुम्हाला मी सांगते. त्यावेळेला मग अर्णव तिला म्हणतो की अच्छा, मला माहिती आहे पाणीपुरीबद्दल, तू इंदोरमधून आली आहेस, मी इथला मुंबईचाच आहे, त्यामुळे मला समजतं, तिखा बनाना असं अगदी ऐटीतच तो त्या माणसाला सांगतो. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे बघत राहते रे, म्हणते की ओ तिखा म्हणजे अर्णव सर म्हणजे अर्णव सर प्र प्रॉपर मुंबईचे आहेत, तिखट खातात असं म्हणून ती त्याच्याकडे बघत राहते आणि म्हणते की अर्णव सर तुम्ही काळजी करू नका हां, हे बघा इथे तुम्हाला जसं काही ते हायजीन वगैरे पाहिजे ना ते सगळं काही मिळेल. बघा याने हँडग्लोव्ज पण घातलेत, त्याच्यामुळे काळजी करण्याची काहीच कारण नाही. आणि अर्णव सर खरं तर आज तुम्हाला प्रत म्हणजे प्रत्येक एम्प्लॉईजने ट्रीट दिली असेल ना तुम्ही ऑफिस सोडत असताना, परंतु मी पहिलीच अशी असेल ना एम्प्लॉई जी तुम्हाला स्वतः म्हणजेच ट्रीट देते असं म्हणून आता त्याच्याकडे ती बघतच राहते. आणि अर्णव आता तिच्याकडे बघत असताना ती पटकन पाणीपुरी घेते आणि खाते आणि एकदम लाजवाब बढिया असं म्हणून कौतुक करून खाते. आता अर्णवलाही एक पाणीपुरी दिली जाते. त्याच वेळेला अर्णव ती खातो आणि त्याला ती भयंकर तिखट लागते आणि त्याला जोराचा ठसका लागतो. म्हणून ईश्वरी ही पटकनच पाण्याच्या बाटली घेते आणि त्याला प्यायला देते आणि म्हणते की हे काय सर, म्हणजे तुम्हाला असा ठसका कसा लागला? तुम्हीच मला सांगितलं होतं ना की तुम्ही तिखट खाता, म्हणूनच तर मग मी तुम्हाला तिखट बनवायला सांगितले, नाहीतर नसती सांगितली बनवायला. आणि इथे त्याला ठसका लागलेला असतो, तो पटकन पाणी पित जातो. ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, मला काय माहिती होती की तुम्ही तिखट खात नाही किंवा तुम्हाला सवय नाही आहे. मला मगाशी तर म्हणाला होतात की मी मुंबईचा आहे, मी तिखट खाऊ शकतो, परंतु तुम्हाला तर तिखट अजिबातच चालत नाही असं म्हणून आता अर्णव म्हणतो की हो मी तिखट खातो, परंतु हे खूपच जास्त तिखट होतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे चालेल, आपण एक काम करूया का, आपण शेवपुरी खाऊया का, म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल. तेव्हा मग ती त्या भैयाला सांगते की एक काम कर ना भैया, तू शेवपुरी बनाना. आणि मग तिची बडबड अशी चालूच असते आणि तिखट जास्त बनवू नका असं देखील ती सांगते. तेव्हा ईश्वरीची जी काही बडबड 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 सुरू असते ती सगळी अर्णव आपला बघतच बसलेला असतो आणि ते बघूनच आता तो आणखीनच ईश्वरीच्या प्रेमात पडत चाललेला असतो. ईश्वरी ही त्याच्याकडे बघून भरपूर अशा गप्पा मारत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे घरी अगदी टेन्शनचं वातावरण निर्माण झालेलं असतं. ईश्वरीने ऑफिस सोडलं यामुळे टेन्शन आलेलं असतं.
त्याच वेळेला इथे आता अविमामा म्हणतो की काय करायचं मला काहीच कळत नाही आहे, अजून कोणाची काहीच खबर कशी नाही. तेवढ्यातच आकाश आलेला असतो. आकाश आल्याबरोबर पटकन आजी उठते आणि म्हणते की काय झालं ऑफिसमध्ये, नक्की सांगशील का? तेव्हा अविनाश मामा विचारतो की बरं मला सांग आकाश, असं काय घडलं, अचानक ईश्वरी ऑफिस कशी काय सोडून गेली? तेव्हा आता लगेच आकाश सांगतो की मला तरी वाटतंय ना बाबा की यामध्ये माझीच चूक आहे खरं तर. ईश्वरी ऑफिस सोडून गेली आणि दादा आणि तिच्यामध्ये खूप भांडण देखील झालं. त्यावेळेला आता तो म्हणतो की तुझी चूक म्हणजे काय? तेव्हा तो म्हणतो की लावण्याने मला सांगितलं की तिला इन्सेंटिव्ह दिलं पाहिजे यू एसच्या डीलबद्दल आणि मीच ते इन्सेंटिव्ह देण्याचा अप्रुव्हल दादाकडून काढून घेतलं आणि हे सगळं घडलं. तेव्हा आता लगेच तो म्हणतो की थांब, याचा अर्थ मला जरा वेगळा काहीतरी वाटतोय, इन्सेंटिव्ह आताच नेहमी कसं काय फॉलो करून घेतलं? तेव्हा लगेच आता आकाश म्हणतो की ईश्वरी गेल्यापासून दादा खूप डिस्टर्ब आहे आणि त्याला खूप म्हणजेच वाईट वाटलेलं आहे ईश्वरी ऑफिसमधून गेली म्हणून. तेव्हा लगेच आता ती म्हणते की बघितलंस, मी तुला सांगितलं होतं ना अविनाश, ते त्याला अजिबात आवडलेलं नाही आहे आणि फायनली आता आपलं काम होणार आहे, कारण ईश्वरी ही ऑफिसमधून गेना जाणार म्हणून त्याचा त्याला त्रास होईल आणि तो बघ आता स्वतःच ऑफिसमध्ये ईश्वरीला बोलावून घेईल. मागच्या वेळेला कसं बसं मी ईश्वरीला ठेवून घेतलं होतं पुरणपोळीची स्पर्धा करून, परंतु आताच्या वेळेला काय करावं ना ते कळतच नाही आहे. आजी असं बोलत असते आणि मामा म्हणतो की थांब, काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की हो ना आजी, खरंच दादा खरंच खूप डिस्टर्ब आहे, त्याला ना या सगळ्याचं खूप वाईट वाटलं आहे. तेव्हा आता आजी म्हणते की हो, हीच तर नांदी आहे हे सगळं होण्याची. तुम्हाला माहिती आहे का की आता मात्र आपल्या मनासारखं सगळं काही होणार आहे. ईश्वरी आहे ना ती ईश्वरी ऑफिसमध्ये जाणार नाही तर चिंटू स्वतः ऑफिसमध्ये तिला घेण्यासाठी जाईल, स्वतः तो तिला पुन्हा कामावर ठेवून घेईल, बघ नाही बाय कसं होत नाही ते बघ, असं आता ती म्हणते. तेव्हा लगेच आता अवी म्हणतो की खरंच असं होईल का आई? तेव्हा ती म्हणते की हंड्रेड पर्सेंट होईल, मला तरी असंच वाटतंय, कारण ना या दोघांच्याही ज्या जोड्या आहेत ना त्या स्वर्गात बांधल्या गेलेल्या आहेत. किती काही झालं तरीही, किती लांब गेलं तरीही हे दोघं एकमेकांपासून काही वेगळे होणार नाहीत. बघ तू, देवाने जे काही ठरवलं आहे ना ती गोष्ट होणार म्हणजे होणार. मला तरी असंच वाटतंय की ईश्वरी लवकरच आपल्या घरी येणार. काही झालं तरीही ईश्वरीला आता कोणीही येण्यापासून रोखू शकणार नाही. मला खूप आनंद झाला आहे असं म्हणून आता आजी आणि अविमामा खुश होत असतो. नंतर आता ईश्वरी ही शेवपुरी खात असते आणि म्हणते की सर खाऊन बघा, ही तिखट नाही आहे, अगदी बरोबर आहे आणि याची टेस्ट पण अगदी बढिया आहे, किती छान बनवली अंकलने, असं म्हणून ती आता खायला लागते. आणि त्याच वेळेला आता अर्णव देखील ईश्वरीकडं समोर बघत बघतच शेवपुरीचा एक घास खातो. आणि नंतर ईश्वरी म्हणते की आता आहे का, आता बरोबर वाटतंय का तुम्हाला? तेव्हा अर्णव थोडंसं म्हणजे ठसठसतच ते खात असतो आणि तो फक्त तिला हं असंच उत्तर देतो. मग ईश्वरी म्हणते की हे एकदम बढिया झालं, पाणीपुरी तिखट खाल्ल्यानंतर शेवपुरी तुम्हाला योग्य लागली, बरोबर लागली ना, म्हणजे एकदम बढियाच काम होऊन गेलं. आता खाता खाता तिची बडबड देखील सुरूच असते. ती म्हणते की सर म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला भरपूर ऑफिस म्हणजेच एम्प्लॉई ऑफिसमधून सोडून गेले असतील ज्यांना आणि तुम्ही ट्रीट दिली असेल. मी अशी पहिलीच एम्प्लॉई असेल ना की जिने तुम्हाला ऑफिस सोडल्यानंतर ट्रीट दिली आहे. त्यावेळेला अर्णव हो असं म्हणतो. ईश्वरी म्हणते की सर खरंच मला बरं वाटलं तुम्हाला शेवपुरी आवडली आणि मी दिलेली ट्रीट पाहून तुम्ही एन्जॉय करताय हे पाहून मला खरंच खूप बरं वाटलं, असं ईश्वरी आता त्याला बोलते. आणि नंतर मग ईश्वरी पुढे म्हणते की अर्णव सर खरंच किती वेगळं आहे ना, आज तुम्ही ऑफि ऑफिसमधून मला गुड बाय करायचं सोडून किती चिडला होतात, मला सरळ हातामध्ये लॉकेट दिलत आणि म्हणालात की जा निघून जा, असं सरळ म्हणालात मला, म्हणजे असं का वागलात? तेव्हा तो म्हणतो की रिअली don't know मी असं का केलं ते, परंतु खरंच I am very sorry. तेव्हा ती म्हणते की नाही नाही मी तुम्ही सॉरी बोलावं म्हणून तुम्हाला बोलली नाही आहे, आठवण करून दिली नाही आहे, परंतु खरंच मला असं वाटतं ना की ऑफिसमध्ये आपलं ज्या प्रकारे गुड बाय व्हायला हवं होतं ना ते झालं नाही ना, म्हणून आपण पुन्हा इथे रस्त्यात भेटलो आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी ह्या पहिल्यापासूनच डिसायडेड असतात ना, मग आपण आत्ता भेटलो त्याच्यामुळेच हा आपला व्यवस्थित स्पेशल गुड बाय व्हावा यासाठीच आपण आता आपली आता भेट झाली असं ती त्याला बोलून दाखवते. त्याच वेळेला मग आता ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला माहिती आहे का की जे काही झालं ना ते अगदी चांगलंच झालं. ॲक्च्युली पहिल्यांदा मी तुम्हाला भेटले आणि तुमच्या गाडीची काच तुटली गेली ना, हे चांगलंच झालं. त्यावेळेला अर्णव आता तिच्याकडे अगदी आश्चर्याने बघतच राहतो. ईश्वरी म्हणते की नाही नाही म्हणजे गाडीची काच तुटली ते वाईटच झालं, पण गाडीची काच तुटल्यामुळे आपली भेट झाली होती आणि कशाप्रकारे तुम्ही माझं लॉकेट घेतलं होतं, काच तुटली आणि तुम्ही लॉकेट माझं परत घेतलं आणि त्यामुळे मी तुमच्याकडे कंपनीवर कामाला लागले आणि कामाला लागल्यानंतर नवीन ठिकाणी एका पहिल्याच ठिकाणी मुंबईत कामाला लागले. खरंच सुरुवातीला खूप गोंधळले होते आणि कामाला लागल्यानंतर कशाप्रकारे अगदी म्हणजेच गडबडीने तुमच्याकडून काम शिकून घेतलं आणि सगळ्या नवीन नवीन गोष्टी मला ऑफिसमध्ये शिकायला मिळाल्या. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे हँडल करायला शिकले आणि हो, सुरुवातीला तुमच्या कंपनीमध्येच पहिल्यांदाच मी प्रमोट झाले. तेव्हा तिला ईश्वरीला त्याचं वाक्य आठवतं की कंपनीमध्ये पहिल्याच नोकरीच्या दिवशी तू प्रमोट होणारी पहिलीच एम्प्लॉई अशी, आजपासून तू माझी पी ए आहेस, माझी क सगळी कामं अगदी व्यवस्थित करायची आहेस. आता ती म्हणते की सर मी तुमची पी ए झाले, नंतर तुमच्याकडून मला खूप काही नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या, खूप नवीन गोष्टी शिकले आणि शेवटी कामामध्ये प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी मला नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. अशा सगळ्या गोष्टी आता तिला आठवत असतात आणि अर्णव तिचं बोलणं अगदी मनापासून ऐकत असतो. ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर खरंच किती छान होते ना ते दिवस, म्हणजे तुमच्याकडून आम्ही सगळं काही नवीन गोष्टी शिकून घेतल्या, सगळं काही ऑफिसमध्ये नवीन शिकलं, परंतु मला वाटतंय की आजचा जो चॅप्टर होता ना तो एक वेगळा चॅप्टर होता आणि त्यामुळेच तो एक चॅप्टर आता क्लोज झाला आहे ऑफिसमधला.
तेव्हा मग आता ऑफिसमधलं हे जे बाय होतं ते गुड आहे असं मला वाटतंय आणि खरंच मला हलकं हलकं असल्यासारखं वाटतंय, कारण तुम्ही माझ्याकडून आता लॉकेट तर घेऊ शकत नाही आणि मला तुम्ही लॉकेट आता परत मागू शकत नाही, याचा मला आनंद खूप झाला आहे. अगदी मन हलकं झाल्यासारखं वाटतंय, टेन्शन फ्री आहे मी आणि आता लाईफमधला एक चॅप्टर क्लोज झाल्यासारखं वाटतोय मला, असं ती त्याला पटकन बोलून दाखवते. त्याच वेळेला आता अर्णव तिला पटकन बोलतो की आयुष्यामध्ये आपण एक चॅप्टर क्लोज करतो तर आपला दुसरा चॅप्टर हा सुरू होऊच शकतो ना, असं सरळ तो तुला बोल तिला बोलल्यानंतर तिला आता धक्काच बसतो. ती अर्णवकडे पाहतच राहते आणि पुढे काहीच बोलत नाही आणि अर्णव देखील तिच्या उत्तराची अपेक्षा करत असतो. त्यानंतर इथे राकेश हा सूटकेसमध्ये शलाकाची बॉडी भरतो आणि ते सूटकेस आता तो घेऊन चाललेला असतो. त्याच वेळेला आता त्या सूटकेसला बघत असतो, म्हणतो की शलाका माझी राणी, अगं तू काळजी करू नकोस, तुला अगदी व्यवस्थित ठिकाणी सोडतो हा मी आणि तुझी पाठवणी नीट करतो मी. काय ना, जा पाण्यामध्ये खाडीत जा आणि तळाशी अगदी निश्चित पडून राहा. तुला सांगितलं होतं मी की उगीचच नको ते प्रयत्न करू नकोस, परंतु माझं ऐकलं नाहीस आणि मग बघ आता तुझी काय अवस्था होऊन बसली ती. माझं ऐकलं नाहीस आणि हे सगळं तुला सहन करावं लागलं. त्यावेळेला आता नम्रता ही राकेशच्या दरवाजावर येते आणि दरवाजा ठोठावत असते. तर आता इथे ती दरवाजा ठोठावत असताना राकेश विचार करतो की हे आता इथे कशाला आली आहे आणि मग तो पटकन सुटकेस बाजूला करून बाहेर येतो. नम्रता म्हणते, राकेशजी ॲक्च्युली ना माझ्या फोनमध्ये काहीतरी बिघाड झाला होता, फोनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, आपण जरा जाऊया का? आणि दुकानामध्ये ना कसे ना अव्वाच्या सव्वा अगदी किमती सांगतात. आणि ती त्याला बघत म्हणते की तुम्ही आज वेगळ्या कपड्यांमध्ये कुठे बाहेर जाताय का? तेव्हा तो म्हणतो की हो, तसं बाहेरच जायचं होतं, एक काम होतं माझं. त्यावेळेला मग आता लगेच पुढे ती म्हणते की ठीक आहे बरं जाऊ दे. तो म्हणतो की मग आपण एक काम करूया का, आपण उद्या जाऊया का? तेव्हा ती म्हणते की हो, ॲक्च्युली मी पण तेच सांगत होते आत्याला, पण ती म्हणाली की राकेशजी आहेत ना ते काही नाही म्हणणार नाहीत, ते नक्कीच मदत करतील. मग लगेच तो म्हणतो की हो चालेल ठीक आहे, तसं पण मला आणि पहाटेपर्यंत आहे मी, माझं काम होऊ शकतं, बरं आपण निघूया, मी जरा जाऊन येतो, असं म्हणून तो पटकन आतमध्ये जातो. आणि नंतर नम्रता म्हणते की हो ठीक आहे, मी पण पटकन फोन घेऊन येते. आणि आता राकेश आतमध्ये निघून जातो आणि ती बाहेरच उभी असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अर्णव हा ईश्वरीला तिचं पेन परत करतो. ईश्वरी पेनकडे बघतच राहते आणि नंतर मग आता अर्णवला म्हणते की सर हे माझं अगदी फेवरेट पेन आहे, लकी पेन. तेव्हा ती म्हणते की तुम्ही माझ्या डेस्कवर गेला होतात का सर? तेव्हा तो म्हणतो की नाही, डेस्कवर नाही, ॲक्च्युली असं सडनली तुझ्या डेस्कच्या इथून पास होत होतो त्यावेळेला मला ते पेन दिसलं आणि म्हणूनच मग मी ते पेन घेतलं. माझ्या लक्षात आलं की हे पेन तुझं फेवरेट असेल, बरोबर ना, तू बोलली पण होतीस. ईश्वरी म्हणते की हो सर, हे ना पेन अगदी माझं फेवरेट आहे, असं म्हणून ती आता अर्णवकडून ते पेन घेते आणि म्हणते की तुम्हाला माहिती आहे का सर, हे पेन ना माझ्यासाठी अगदी लकी पेन आहे बरं का, आणि या पेनने ना आज मी रेझिग्नेशन लेटर पण लिहिलं होतं.
असं म्हणून ती आता अर्णवकडून ते पेन घेते आणि बॅगमध्ये ठेवते. त्याच वेळेला आता इथे अर्णवला त्या सगळ्या गोष्टी आठवतात की ईश्वरी कशाप्रकारे त्याला रेझिग्नेशन लेटर द्यायला आलेली आणि त्यानंतर अर्णवची काय हालत झालेली हे सगळे त्याला आठवते. आणि ईश्वरी जेव्हा पुन्हा एकदा रेझिग्नेशनचं नाव काढते तेव्हा पुन्हा एकदा अर्णवचा चेहरा पडतो आणि तो तिच्याकडे त्यावेळेला बघतच राहतो. ईश्वरी मात्र पेन बॅगमध्ये ठेवण्याच्या गोष्टीमध्ये असते आणि तो मात्र आता पूर्णपणे इथे विचार करत असतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ईश्वरी अर्णवला म्हणत असते की अर्णव सर, जोवर या पाणीपुरीची तिखट गोड चव आपल्या जिभेवर आहे तोपर्यंतच आपण एकमेकांना बाय बोलूया, ठीक आहे ना? जोपर्यंत ही चव अशीच तोंडात तळते तोपर्यंत आपण निघूया, असं म्हणून आता ती निघत असते. आता निघत असतानाच ईश्वरी ही चालत असते, पुढे जाते, तेवढ्यातच तिचा पाय आता इथे सरकला जातो आणि ती तिथल्या तिथे खाली पडणार असते. आणि तिचा पाय सरकत असतानाच अर्णव पटकन तिच्या हाताला धरतो आणि ती देखील अर्णवच्या हाताला धरते आणि अर्णव तिला तिथेच थांबवतो. अर्णव आता ईश्वरीला बोलून दाखवतो की नको जाऊस, तू जेव्हापासून रिझाईन केल्यास तेव्हापासून माझ्या मनाला खूप त्रास होतोय आणि तेव्हापासून मला असं वाटतंय की तू माझ्यासमोर नसणार आहेस आणि हे सगळं झाल्यानंतर मला असं वाटतंय की तू रिझाईन केल्यानंतर माझ्यापासून खूप दूर जातीयस, तू जाऊ नकोस, नकळत मला तुझी बडबड आवडायला लागली आहे आणि तुझा आवाज आता पुन्हा येणार नाही याचा त्रास होतोय मला आणि तू तुझ्याबद्दलची ओढ आता नकळतच माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे, नको जाऊस आणि तुझी बडबड मला आता आवडते, असं अर्णव हा ईश्वरीला बोलून दाखवतो. त्याच वेळेला आता ईश्वरी अगदी थक्क होऊनच अर्णवकडे बघतच राहते आणि अर्णव जे काही बोलतोय याचा तिला जबरदस्त आता धक्का बसलेला असतो. ईश्वरी आणि अर्णव आता एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. आता अर्णव हा ईश्वरीला जाऊ नकोस म्हटल्यावर ईश्वरी ही अर्णवच्या शब्दाचा मान ठेवून ऑफिसमध्ये पुन्हा थांबेल का आणि अर्णव आणि ईश्वरीची लव्ह स्टोरी आता पुन्हा सुरू होईल का हे पाहणं रंजकतेचे ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.